परिणाम दिसतो पण परिणामाची संगती लागत नाही, त्याला चमत्कृती म्हणतात. चमत्कार चमत्कार म्हणजे काय? परिणाम दिसतो पण परिणामाच्या कार्यकारण भावाची जिथं संगती लावता येत नाही तिथं मनुष्य त्या घटनेला चमत्कृती समजत असतो. भिंत चालत नाही पण भिंत चालली ना, कशी चालली? आम्हाला त्याच्या मागच्या कार्यकारण भावाची संगती लावता येत नसेल. भिंत चालण्याकरता मनुष्य चालला याच्यामध्ये कुणाला वाटण्याची शक्यता आहे का? गाडी चालली याच्यामध्ये चमत्कृती वाटण्याची शक्यता आहे का? एखादा रेडा स्वतःहून चालत गेला, चमत्कृती वाटण्याची शक्यता नाही. पण भिंत चालत नाही हे ज्ञान आहे, ही माहिती आहे. आणि जड असणारी भिंत चालते याच्या मागे असणारी कार्यकारण भाव परंपरा काय आहे? कोणतं कारण आहे की ज्या कारणाने भिंत चालू शकते, गाडी चालते याच्या मागे काही कारण आहे, आपण सांगू शकतो. त्या क्षेत्रातले आपण तज्ज्ञ असू समजा, तर आपण सांगू शकतो त्याच्यामध्ये असं असं डिझेल भरलं गेलंय, अशी अशी त्याच्यामध्ये योजना आहे, ही यांत्रिक पद्धती आहे, त्याच्याने गाडी चालली, त्याच्याने काही ऊर्जा निर्माण झाली, त्या ऊर्जेने गाडी चालली. पण असं काहीही दिसत नसताना सुद्धा भिंत चालली ही आम्हाला चमत्कृती का वाटते? कारण आम्हाला त्याच्यातल्या कार्यकारण भावाची सिद्धी करता येत नाही म्हणून. घटना दिसावी आणि त्याच्या मागच्या कार्यकारण भावाची संगती लागू नये असं जेव्हा होतं त्यावेळेला त्याला चमत्कृती असं समजलं जातं. साधारण चमत्कृती शब्दाचा भाग एवढाच आहे. दोनच कारणाने माणसाला आश्चर्य वाटण्याची शक्यता असते. आपण थोडं बारकाईने बघा, माझं पटत असेल तर घ्या. दोनच कारणाने माणसाला आश्चर्य वाटतं. एक कार्यकारण संगती न लागण्यात आश्चर्य असतं आणि दुसरं अत्यंतिक प्रेमात आश्चर्य असतं. जिथं प्रेम आहे ना तिथेही आश्चर्य आहे, आणि जिथं कार्यकारण भावाचा बोध नाही ना तिथेही आश्चर्य आहे. जसं भिंत चालते, कार्यकारण भावाचा बोध नाही, पण काही ठिकाणी बोध असतो पण तरी आश्चर्य असतं. मी उदाहरण सांगतो आपल्याला. लहान मूल आहे, रांगता रांगता अचानक एके दिवशी चालायला लागतं, भिंतीला धरून उभं राहतं, पडत पडत पाऊल टाकतं आणि मग एके दिवशी अचानक आईकडे झेपावतं आणि चालत चालत दोन चार वेडीवाकडी पावलं टाकतं आणि आईच्या कुशीत विसावतं. हे चालायला लागलं, पहिलं तिसरं दुसरं तिसरं पाऊल पडलं त्या मुलाचं की आईला आश्चर्य वाटतं की नाही, अरे चालायला लागला, याच्यावर आश्चर्य काय? आधीची मुलं चालली नाहीत का तुझी? चाललीच ना, याच्यात आश्चर्य वाटण्यासारखं काय? माणसं चालत नाहीत का? चालतात ना. दुसऱ्या कोणाचीच मुलं चालली नाहीत का? चालली ना. मग तुझंच मूल चाललं ह्याचं तुला आश्चर्य का वाटावं? प्रेम, याच्या पलीकडे दुसरं उत्तर नाही त्याला.